Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? होप सो तुम्ही सगळे छान मस्त मजेत असाल. तर आज ना सकाळी सकाळी देव साफ करायला घेतलेत, कारण आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि काय होतं ना की आपण रोज घाई गडबडीमध्ये देवपूजा करत असतो आणि रोज काही देव घासणं आपल्याला शक्य होत नाही. तर आज अक्षय तृतीयाही होती, तर म्हटलं त्यानिमित्ताने देव अगोदर स्वच्छ करून घेऊयात. तर इथं मी पितांबरीने देव स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग म्हटलं पुसूनही काढूया लगेच, कारण काय होतं की थोडा वेळ जरी त्यावरती पाणी वगैरे राहिलं तर ते डाग तसेच उमटतात. त्यामुळे मग मी ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की देव घासल्यानंतर किती छान दिसतात. आणि आता मी पूजा वगैरे करून घेते. इथे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि सकाळी सकाळी देवपूजा केली की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर आज अक्षय तृतीया आहे, म्हणजे आपल्याकडे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असं अक्षय तृतीयाला मानलं जातं. तर आज सण आहे, तर मग आज पुरणपोळी वगैरे काही बनवणार नाही आहे, कारण इतर सणाला आपण पुरणपोळी वगैरे बनवतो आणि आता आंब्याचा सीझन आहे, तर आमरस आणि पुरी असं बनवण्याचा प्लॅन आहे. तर मी आता इथे वरण भाताचा कुकर लावून घेतला आहे आणि अगोदरच मी बटाटे वगैरे उकडून ठेवले होते. तर कुकर लावला आहे तोपर्यंत म्हटलं बटाट्याच्या चटणीची तयारी करून घ्यावी. तर इथे माझा वरण भात रेडी झालेला आहे आणि आता मी बटाट्याची भाजी बनवते. तर आमच्याकडे ना आमरस जेव्हा बनवला जातो ना तर तेव्हा कुरडई असतात ना तर त्याची भाजी बनवली जाते, किंवा जे उन्हाळ्यामध्ये आपण सांडगे बनवतो तर त्याचीही भाजी बनवली जाते. बट हे माझ्या नंतर लक्षात आलं, बट नेक्स्ट टाईम जेव्हा मी कुरडईची भाजी बनवेल तेव्हा तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर इथे मी बटाट्याच्या चटणीसाठी कांदा, त्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची वगैरे कट करून घेतलं होतं, तर ते आता मी परतून घेते. आणि इथे माझं ते परतवून झालेलं आहे. आता त्यामध्ये मी बटाटा घालणार आहे. तर आता बटाटा घालून थोडा वेळ फ्राय करून झाल्यानंतर ही आपली बटाट्याची चटणी आता रेडी झालेली आहे. तर इथे मी वरणालाही फोडणी देऊन घेते आहे आणि आता वाजले दहा आणि आमच्या विहानच्या जेवणाची वेळ झाली होती. म्हणजे सकाळी तो उठल्यानंतर फक्त दूध पिला होता, तर म्हटलं आधी त्याला खाऊ घालावं, पण नंतर लक्षात आलं की कणिकही भिजवायची राहिली आहे. सो म्हटलं पटकन कणिक मळून घेऊयात, म्हणजे त्याला खाऊ घालूपर्यंत कणिक छान भिजून जाईल.
तर इथे माझी कणिक भिजवून झालेली आहे आणि त्याला खाऊ घालण्यात आता माझा अर्धा तास तरी जाणार आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला घाई असते ना तेव्हा मुलांना काही खायचं नसतं, त्यांना खेळायचं असतं आणि आमच्या विहानलाही खेळत असंच उड्या मारत वगैरे खाऊ घालावं लागतं. तुम्हीही या गोष्टीशी जर रिलेट करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज तर आमच्या विहानने काहीतरी नवीनच काढलं होतं, तर मी त्याला पाणी पिण्यासाठी आणलं होतं आणि त्याला गाडीला आंघोळ घालायची होती. म्हणजे त्याचं गाड्यावर एवढं प्रेम आहे ना की आंघोळ करतानासुद्धा ह्या गाड्या त्याला सोबत लागते. तर इथे माझं विहानला खाऊ घालून झालेलं आहे आणि आता मी पटापट पुऱ्या वगैरे बनवून घेते, कारण अजून माझा आमरसही बाकी आहे आणि आमरस वगैरे बनवून झाल्यानंतर मग देवपूजाही करायची आहे. सो पटापट इथे आता मी आमरस बनवून घेते. तर इथे माझा सगळा स्वयंपाक आता रेडी झालेला आहे आणि आता म्हटलं पूजेची तयारी करूयात. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आम्ही दरवर्षी विहानच्या बाबांचे आजोबा म्हणजे माझे आजी सासरे आहेत ना, त्यांना नैवेद्य वगैरे दाखवत असतो. सो आम्ही त्यांना दादा म्हणायचो. तर विहानचे बाबा दादांचे खूप लाडके होते आणि लहानपणी आमच्या दादांनी विहानच्या बाबांना सांभाळलेलं होतं, म्हणजे शाळेत पण ते त्यांच्याजवळच होते. सो प्रत्येक वर्षी आम्ही त्यांना मग नैवेद्य वगैरे दाखवून त्यांची पूजा वगैरे करत असतो. तर इथे मी रांगोळी काढत होते आणि आमचा विहान बघा कसा मध्ये मध्ये करतोय. तर त्याला रांगोळीच असं नाही, पण तो प्रत्येक कामामध्ये असंच मध्ये मध्ये करत असतो. आणि मला वाटतं प्रत्येक लहान मुलं ही अशीच असतात, त्यांना आपण जे करतो तेच करायचं असतं. तर मी इथे रांगोळी तर काढते, पण ती राहणार की नाही हे काही माहीत नाही. तर इथे माझी रांगोळी वगैरे काढून झाली आणि पूजा करूपर्यंत विहानची ती पुसूनही झाली. तर आता इथं विहानचे बाबा आणि आम्ही पूजा वगैरे करून घेतो.
तर इथे आमची पूजा वगैरे करून झालेली आहे. त्यानंतर मी आज नैवेद्यासाठी आमरसपुरी, भात, कुरडई पापड आणि बटाट्याची भाजी असं जेवण बनवलेलं आहे. सो त्याचा नैवेद्यही दाखवून झाला. सो असा होता आमचा अक्षय तृतीयाचा दिवस. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.